का तर मी आंदोलन करतो, लोकांसाठी त्या ठिकाणी संघर्ष करतो. तुमच्या मातीतला प्रवीण दरेकर आहे, कुठल्याही प्रकारची पर्वा न करता पंधरा कोटी रुपये बच्चू कडूला दिले. अचलपूरला सहकारी तत्वावर संत्रा प्रक्रिया उद्योग उभा राहिला. आमचे सदाभाऊ खोत आहेत, शेतकऱ्यांसाठी काम करतात. त्यांनी मिलिटरी स्कूल काढलं, परंतु त्यांना वाढवायचं होतं, कोणी आधार देत नव्हता. मी त्यांना बारा कोटीचं कर्ज दिलं. उत्तम अशा प्रकारचे साताऱ्याला, सांगलीला आज त्यांचं मिलिटरी स्कूल त्या ठिकाणी होतंय. आणि मग हे सगळं होत असताना त्या ठिकाणी माझ्या गावासाठी काय, माझ्या मातीसाठी काय, तर मला थेट काही करता येत नव्हतं. मग आता मी थेट करता येत नाही तर जो मार्ग काढणारा आहे तो त्या ठिकाणी कसाही मार्ग काढतो. आणि आपण त्या ठिकाणी बघितलं असेल की मी मुंबई जिल्हा बँकेच्या माध्यमातून अनेक गोष्टी केल्या ज्या अत्यंत टॅक्टफुली केल्या, ज्याचा प्रकाश दरेकरांनी मगाशी उल्लेख केला की मुंबईमध्ये हाऊसिंग डेव्हलपमेंट आणलं. आज ते अभियान सुरू झालंय. मुंबईत इमारत मोडकळीस आली किंवा पुनर्बांधणी करायची असेल तर बिल्डरकडे लोक जायचे. मी बोललो बिल्डरकडे कशाला जाता, तुमची संस्था, तुम्ही जागा, तुम्ही मालक, तुम्ही का नाही उभी करत? तर मला ते पैसे कोण देणार, बिल्डर नफा कमवणार. मी योजना आणली तेव्हा लोक बोलली कशी होणार, काय होणार. आज त्या ठिकाणी मुंबईमध्ये स्वयं पुनर्विकासातनं बारा इमारती उभ्या राहिल्या. सर्वसामान्य मध्यमवर्गीय मराठी माणूस मोठ्या घरात राहायला गेला. हे नंदादीप सोसायटी गोरेगावची आहे, तीनशे साठ मधनं चौदाशे मध्ये राहायला गेले. अजित कुमार सोसायटी चारशे गोरेगावला, ईस्टला चारशेच्या आठशे मध्ये राहायला गेले. गेल्याच आठवड्यात मी मुलुंडला त्या ठिकाणच्या एका सोसायटीचं चाव्या वाटप केल्या. आशिष शेलारनी मी साडेतीनशे मधनं नऊशे मध्ये राहायला गेले. पुढच्या हे दानवे होते, रावसाहेब दानवे, त्यांना सांगितलं की कोकणातनं ज्या आपल्या रेल्वे थांबे आहेत त्या थांब्यांवर तुम्ही पाच दहा स्टॉल जर आम्हाला त्या ठिकाणी दिले, जागा आयडेंटिफाय करून दिल्या, तर त्या ठिकाणी आम्ही भाजीचे असेल, त्या ठिकाणी फळांचे असतील, आंबा असेल, काजू लागवड किंवा जो काय भाजीपाला जातो, दूध असेल, याचे जर पाच दहा स्टॉल त्या ठिकाणी केले तर रेल्वेतना उतरला माणूस आपल्या गावाकडे जाणार असेल तर त्या ठिकाणी तो खरेदी करू शकतो आणि त्या स्टॉलच्या माध्यमातून तिथल्या बेरोजगार तरुणाला त्या ठिकाणी काम मिळू शकतं. जर या ठिकाणी पनवेल पासून सावंतवाडीच्या नाक्यापर्यंत असणाऱ्या रेल्वे स्थानकावर जर त्या ठिकाणी मोदी साहेबांचा